या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
जगभर थैमान घातलेल्या कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी देशात 14 एप्रिलपर्यंत लॉकडाऊन करण्यात आला असून खबरदारीचा उपाय म्हणून आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसरस्वती फाउंडेशनच्या पुढाकारातून सिन्नर मार्केट कमिटी आवारातील शेतकरी मॉलमध्ये भाजी बाजार भरवण्यात आला आहे. माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांनी या ठिकाणी भाजी बाजाराची नियोजनबद्ध आखणी केली आहे. सिन्नर शहरासह तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आल्याने सर्वत्र भयान शांततेसह शुकशुकाट पसरला आहे. भाजीपाला व किराणा तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी होणारी गर्दी टाळण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. सिन्नर शहरातील नाशिक वेस भागात भरणारा दैनंदिन भाजी बाजार गेल्या 3-4 दिवसापासून आडवा फाटा भागातील वंजारी समाज मैदानावर भरत असून शहराच्या पूर्व भागाचा विचार करता येथील नागरिकांना अडचण नको म्हणून आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशनच्या पुढाकारातून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकरी मॉलमध्ये भाजी बाजाराची सुरुवात करण्यात आली. माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, पंकज जाधव, हर्षद देशमुख, सचिन देशमुख, उमेश गायकवाड आदींनी या ठिकाणी योग्य नियोजन करत प्रत्येक भाजी विक्रेत्यांना मास्क लावण्याची सक्ती केली व मास्कचे वाटप देखील केले. तसेच विशिष्ट अंतरावर सर्व विक्रेत्यांना बसवून येणाऱ्या ग्राहकांनी सॅनिटायझरचा वापर करूनच भाजीपाला खरेदीसाठी पाठवण्यात येत आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी भाजी बाजार भरवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे. कृषी उत्पन्न बाजार समितीत भरण्यात आलेल्या बाजारात बसणाऱ्या भरेकरी व ग्राहक वर्गाला शिवसरस्वती फाउंडेशन व माजी नगराध्यक्ष विठ्ठल आप्पा उगले तसेच हर्षद देशमुख, सचिन देशमुख, पंकजदादा जाधव यांच्याकडून मास्कचे वाटप करण्यात आले. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया SNच्या माध्यमातून.
विकास पुरुष आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जीवनावश्यक वस्तू भाजीपालाचं मार्केट या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. शेतकरी, व्यापारी व ग्राहक या तिघांचीही काळजी घेण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही या मास्क वाटप केलेलं आहे. याच ठिकाणी ज्यावेळेस ग्राहक येईल त्यावेळेस त्याला सॅनिटायझरचा या ठिकाणी पुरवठासुद्धा केला जाईल, त्याची काळजी घेतली जाईल. येथील व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांनासुद्धा सॅनिटायझर पुरवलं जाईल. मी शहरातील तमाम जनतेला विनंती करतो की आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर भाजीपाला घेण्यासाठी पडाल त्यावेळेस शक्यतो एकच व्यक्ती घराच्या बाहेर पडा, प्रॉपर मास्क लावा सोबत आणि सॅनिटायझर असेल तर सोबत घेऊन या, नसेल तर या ठिकाणी आपल्यासाठी सॅनिटायझर उपलब्ध केलेला आहे. आणि विनंती आहे की हा महाभयानक रोग सगळं संपूर्ण जगाला यांनी वेठीस धरलंय. आपण सुरक्षित राहा, घरात राहा, शक्यतो बाहेर पडूच नका आणि भाजीपाला किंवा जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी बाहेर पडले तर पूर्ण प्रिकॉशन घेऊन बाहेर पडा आणि स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. ही साखळी आपल्याला या देशात मोडायची आहे, तोडायची आहे. कोरोना हा भयंकर रोग ज्याने चायना, इटली या मोठ्या देशांना खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी आपण बघतोय झालेली आहे. तरी सगळ्या नागरिकांना कोकाटे साहेबांच्या वतीनं मी विनंती करतो की शक्यतो घराच्या बाहेर पडूच नका. जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी बाहेर पडलात तर पूर्ण स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. घरी जाताना अगोदरच हात, पाय, तोंड स्वच्छ धुवा आणि मगच घरात जा. धन्यवाद.
सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत गावात होणारी गर्दी, गर्दीमुळे होणारा प्रसाराचा रोगाचा प्रसार, तर ते थांबवण्यासाठी आज शिवसरस्वती फाउंडेशनच्या माध्यमातून इथे जीवनावश्यक वस्तू तसेच अन्नधान्य या ठिकाणी व्यापाऱ्यांना बसण्यास अनुमती दिली गेलेली. आज आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघत असू, टीव्हीच्या माध्यमातून बघत असू, इटली, रोम, अमेरिकेसारखे प्रगत देश जे या रोगाचा प्रसार थांबवण्यासाठी हातबल झालेले आहेत, ते बघता आपल्या शासनाने आदरणीय मुख्यमंत्री साहेब असो, आरोग्यमंत्री असो, तसेच शासनाचे आपले पोलीस कर्मचारी असो, डॉक्टर्स असो, हे शर्तीचे प्रयत्न करताय. आपलं पण काम आहे त्यांना सहकार्य करण्याचं. तेव्हा त्या धर्तीवर आज या कृषी उत्पन्न बाजार समितीत जो ग्राहक भाजी घ्यायला येईल, कुठली जीवनावश्यक आवश्यक वस्तू घ्यायला येईल, ते घेत असताना इथे सॅनिटायझर तसेच मास्क इथं उपलब्ध केलेले. तेव्हा येणाऱ्या ग्राहकाला पण ही विनंती का आपण जेव्हा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मॉलमध्ये याल तेव्हा आपणही आवश्यक ती खबरदारी घेतली पाहिजे, का जेणेकरून आपल्या एका चुकीमुळे आपले कुटुंब तसेच आपले शेजारी समाजाला त्रास होणार नाही, अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच येणारा काळ हा खूप अवघड आहे, त्यासाठी आपण शासनाच्या सर्व नियमांचे पालन केले पाहिजे, आपल्या पोलीस बांधवांना मदत केली पाहिजे, त्यांना सहकार्य केले पाहिजे. कृपया रस्त्यावर रिकामं फिरू नका ही विनंती करतो आणि थांबतो.